तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये Asian paints लिमिटेडबद्दल आपण चर्चा करणार आहोत, कारण हा जो स्टॉक आहे तो गेल्या काही दिवसांपासून बऱ्याचशाच लोकांच्या नजरेत मित्रांनो आहे आणि मित्रांनो या स्टॉकचा जो काही परफॉर्मन्स आहे तो दिवसेंदिवस खराब होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. सो फायनली ह्या कंपनीचे मित्रांनो क्वार्टर तीनचे जे काही रिझल्ट्स आहेत ते ह्या ठिकाणी काय झालेले आहेत, अनाऊन्स झालेले आहेत आणि इथून पुढे ह्या स्टॉकमध्ये आपण बाईंग करायची आहे का नाही ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची मित्रांनो सध्या नितांत गरज या ठिकाणी आहे. आजचं क्लोजिंग प्राइस मित्रांनो बघू शकता दोन हजार तीनशे पन्नास रुपयांचं क्लोजिंग प्राइस आहे. तब्बल अडीच टक्क्यांची ग्रोथ आज आपल्याला या स्टॉकमध्ये इंट्राडेमध्ये पाहायला मिळालेली आहे. जर तुम्ही मित्रांनो पाच दिवसांची ग्रोथ बघितली तर साडेपाच टक्क्यांनी हा स्टॉक मित्रांनो गेल्या पाच दिवसांमध्ये आपल्याला वाढताना दिसलेला आहे. आता अर्थातच क्वार्टर तीनचे जे काही रिझल्ट्स होते ते येणार होते, त्यामुळे स्टॉकमध्ये आपल्याला एक चांगली मोमेंटम या ठिकाणी पाहायला मिळाली. पण मित्रांनो जे काही वार्षिक आधारे आहे, म्हणजे वार्षिक आधारावर या ठिकाणी स्टॉकचा जो काही परफॉर्मन्स आहे तो अद्यापही खराब आहे असं या ठिकाणी मानला जातोय. मित्रांनो स्टॉकचा जो काही प्रॉफिट आहे किंवा कंपनीचा जो काही प्रॉफिट आहे तो तेवीस टक्क्यांनी ढासळलेला आहे वार्षिक आधारावर, असं या ठिकाणी एक्सपर्टचं म्हणणं आहे. सो त्याविषयी आपण चर्चा करू. पण मित्रांनो स्टॉकचा जर आत्तापर्यंत आपण परफॉर्मन्स बघितला, आत्तापर्यंत परफॉर्मन्स खूप चांगला होता, पण ह्याचा जो काही लाईफ टाईम हाय मित्रांनो आत्तापर्यंत झालेला होता, माझ्या मते बावन्न वीकचा जो काय हाय होता तीन हजार तीनशे चौऱ्याण्णव रुपये होता आणि तेव्हापासून आत्तापर्यंत जर तुम्ही पाहिलं मित्रांनो तर स्टॉकमध्ये तेहतीस पॉईंट एकोणीस टक्क्यांची घसरण आपल्याला पाहायला मिळते. आता स्टॉक थोडासा सपोर्ट घेऊन वर जाण्याचा प्रयत्न करतोय, पण हा जो काय बाउन्स बॅक आहे तो बाउन्स बॅक घ्यायला हा स्टॉक सफल ठरू शकेल का ह्याविषयी आपण चर्चा करू. तर मित्रांनो बघा, सगळ्यात पहिला आपण काय करूया, जे काही क्वार्टरली रिझल्ट्स आहेत <clears throat> त्यांच्यावर चर्चा करूया. पण सर्वप्रथम व्हॅल्युएशन्सवर आपण थोडीशी नजर टाकूया. तर तुम्ही बघू शकता एकावन्नचा मित्रांनो ह्या ठिकाणी पी आहे आणि एकशे अठ्ठ्याऐंशी मित्रांनो बुक व्हॅल्यू आणि दोन हजार तीनशे चोपन्नचा मित्रांनो करंट प्राईस आहे. सो डेफिनेटली मित्रांनो एक ब्लू चिप स्टॉक आहे, त्यामुळे एक ओव्हर व्हॅल्यूड स्टॉक आहे आणि पेंट इंडस्ट्रीची जी काही किंग आहे, म्हणजे पेंट इंडस्ट्रीला जो काही किंग मानला जाणारा स्टॉक आहे तो आहे Asian paint. So definitely valuations मित्रांनो अर्थातच ह्याचे खूप जास्त हाय असणारच आहेत. ओके, सो बुक व्हॅल्यूच्या हिशोबाने जर तुम्ही बघितलं तर पॉईंट ऑफ व्ह्यूने बुक व्हॅल्यूच्या बारा पटीने हा स्टॉक आहे मित्रांनो महाग आहे. सो डेफिनेटली ह्या स्टॉकचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते आत्ता थोडंसं खाली आलेलं आहे. सो ह्या लेवलला आपण बाय केला पाहिजे का त्याविषयी आपण चर्चा करूया. आता सर्वप्रथम आपण काय करूया मित्रांनो, डायरेक्टली आता आपण जे काही डिसेंबर क्वार्टरचे जे काय ते रिझल्ट लागलेले आहेत त्याच्याविषयी आपण डायरेक्टली थोडीशी चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, सेल्स मित्रांनो सप्टेंबर क्वार्टरपेक्षा ह्या ठिकाणी आठ हजार पाचशे एकोणपन्नास रुपये ह्या ठिकाणी झालेले, म्हणजे सेल्स जे आहे ते आठ हजार पाचशे एकोणपन्नास कोटी आहे, जी मागच्या क्वार्टरमध्ये आठ हजार अठ्ठावीस करोड रुपये होती. आता ऑपरेटिंग प्रॉफिटचा विचार केला तर एक हजार सहाशे सदतीस कोटी आहे, मागील क्वार्टरपेक्षा चांगलाच आहे, बाराशे चाळीस कोटींचा ऑपरेटिंग प्रॉफिट मागील क्वार्टरमध्ये होता. आणि मित्रांनो जर तुम्ही बघितलं ह्या ठिकाणी नेट प्रॉफिटचा जर विचार केला, सो नेट प्रॉफिट मित्रांनो ह्या ठिकाणी अकराशे अठ्ठावीस कोटींचा नेट प्रॉफिट झालेला आहे, जो मागील क्वार्टरमध्ये फक्त सहाशे चौऱ्याण्णव करोड रुपये होता. आता तुम्ही म्हणाल की ह्या ठिकाणी प्रॉफिट कुठे घसरला आहे, अर्थातच प्रॉफिट जास्त आहे असं तुम्हाला ह्या ठिकाणी वाटेल मित्रांनो, पण मित्रांनो असं नाही आहे. ही जी काही ॲनालिसिस केली गेलेली आहे ती क्वार्टरली बेसिसवरती केलेली आहे. जर तुम्ही बघितलं मागील क्वार्टरमध्ये म्हणजे मागील वर्षाच्या ज्या काही डिसेंबर क्वार्टर होतं त्या डिसेंबर क्वार्टरचा जर मित्रांनो तुम्ही थोडासा मुआयना केला तर तुम्हाला कळेल की मागील वर्षी डिसेंबर क्वार्टरमध्ये जी काही मित्रांनो ह्या ठिकाणी सेल्स होती ती चौदाशे पंच्याहत्तर कोटींची सॉरी चौदाशे पंच्याहत्तर कोटींचा नेट प्रॉफिट होता. ओके, आणि आता तुम्ही नेट प्रॉफिट बघू शकता अकराशे अठ्ठावीस कोटीचा आहे. म्हणजे ही जी काही मित्रांनो ॲनालिसिस आहे ती वार्षिक बेसिसवरती ह्या ठिकाणी केली गेलेली आहे. आणि जर तुम्ही ह्या ठिकाणी मित्रांनो सेल्सचा जरी आकडा पकडला पकडला तरीसुद्धा तुम्हाला एक गोष्ट निदर्शनास येईल की सेल्सचा जो काय आकडा आहे मित्रांनो तो डिसेंबरच्या क्वार्टरमध्ये नऊ हजार एकशे तीन कोटी होता आणि आता तो राहिलेला आहे आठ हजार पाचशे एकोणपन्नास कोटी. म्हणजे कंपनीची सेल्स आहे मित्रांनो ती काय होत चाललेली आहे, ड्रॉप होत चाललेली आहे असं कुठेतरी वार्षिक आधारावर ह्या ठिकाणी दिसते. त्याचमुळे मित्रांनो स्टॉकमध्ये इतकी मोठी करेक्शन आपल्याला पाहायला मिळते. सो ही करेक्शन अद्याप होऊ शकते का, अजून होऊ शकते का, ह्या विषयात आपण चर्चा करूया. पण सर्वप्रथम आपल्याला मित्रांनो टेक्निकल्स अभ्यासावे लागतील. सो ह्या अगोदर देखील मित्रांनो मी तुम्हाला सांगितलेलं आहे की स्टॉकमध्ये काय झालेला होता, एक असेंडिंग ट्रायंगल पॅटर्न ह्या ठिकाणी बनलेला होता, त्याचा ब्रेकडाऊन झालेला आहे आणि डेफिनेटली येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक मित्रांनो एक साधारणतः दोन हजार तीनशे सॉरी दोन हजार दोनशे सदतीस रुपयांपर्यंतचे लेवल्स दाखवू शकतो. हा त्याच्यासाठी इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे हे मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता स्टॉकमध्ये एक चांगलीच करेक्शन आपल्याला पाहायला मिळाली होती. जर तुम्ही आपल्या चॅनलवर आधीपासूनचे व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहीतच असेल ह्याविषयी मी ऑलरेडी चर्चा केलेली होती. सो आता सध्याच्या लेवलवरती हा स्टॉक आपण बाय केला पाहिजे का, तर मित्रांनो ह्याचं उत्तर आहे यस, तुम्ही आता ह्या ठिकाणी थोडीशी बाईंग करायला सुरुवात करू शकता. आता मित्रांनो या स्टॉकमध्ये जी काही करेक्शन येते त्याचं सगळ्यात मोठं कारण काय की क्रूड ऑइलचे वाढणारे दर, हे तर मित्रांनो सगळ्यात पहिलं कारण आहे जे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. इंटरनॅशनल मार्केटची मित्रांनो स्थिती ते सुद्धा एक सगळ्यात मोठं कारण आहे. आणि मुख्य म्हणजे मित्रांनो आता जे काही ह्या स्टॉकचे मित्रांनो म्हणजे जे काही कंपनीची सेल्स आहे ते सेल्स जी काही ढासळलेली आहे, ओके, ते इंटरनॅशनल सेंटिमेंट्समुळे मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनीची सेल्स आपल्याला ढासळताना दिसत आहे. पण ही जी काही परिस्थिती आहे मित्रांनो ती सारखी राहणार नाही आहे, कालांतराने ही काय होईल परिस्थिती मित्रांनो बदलेल. सो डेफिनेटली स्टॉकचा परफॉर्मन्स सुद्धा मित्रांनो लॉंग टर्ममध्ये सुधरू शकतो. आता जर हा स्टॉक मित्रांनो खाली आला तर आणखीन किती खाली येऊ शकतो? सो मित्रांनो मला वाटतंय की हा स्टॉक जर खाली आला तर अकराशे सेहेचाळीस रुपयेपर्यंत हा स्टॉक अजूनसुद्धा काय होऊ शकतो, येऊ शकतो. तो त्यासाठी काय मित्रांनो इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल दुसरा असेल. पण मला असं वाटतंय की आता जितकी करेक्शन यायची होती तितकी करेक्शन ऑलरेडी ह्या स्टॉकमध्ये आलेली आहे. आता हा स्टॉक मित्रांनो काय करू शकतो, बाउन्स बॅक ह्या ठिकाणी करायला सुरुवात करू शकतो. अर्थातच इमिडिएटली बाउन्स बॅक होणार नाहीये, खूप वेळ जाईल, कदाचित मित्रांनो अजून तीन चार महिने लागू शकतात. पण मला असं वाटतं की आता स्टॉक काय करेल, थोडासा सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करेल. जो जर तुम्हाला मित्रांनो ह्या ठिकाणी बाईंग करायचे असेल सो सध्याच्या लेवलवरती तुम्ही ह्या ठिकाणी बाईंग करू शकता, पण थोडीशीच बाईंग करा आणि ॲव्हरेज करत बाईंग करा. म्हणजे कसं, ह्या ठिकाणी सपोज करा तुम्ही दोन क्वांटिटी खरेदी केली असेल तर दुसऱ्या सपोर्ट लेवलवरती तुम्ही काय करा, चार क्वांटिटीज ह्या ठिकाणी खरेदी करा. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या ठिकाणी मित्रांनो काय करायचं आहे, ह्या ठिकाणी बाईंग करत जायचे आहे आणि ॲव्हरेजिंग करत ह्या ठिकाणी जायचं आहे. ओके, अर्थातच कंपनी चांगली कंपनी आहे, लॉंग टर्ममध्ये आपल्याला एक चांगला रिटर्न किंवा येत्या काही महिन्यात एक चांगला रिटर्न आपल्याला ह्या ठिकाणी कंपनी देऊ शकते. ओके, लॉंग टर्ममध्ये मी काही जास्त एक्सपेक्ट करत नाही, कारण ऑलरेडी ब्लू चिप स्टॉक आहे, बराच ह्या ठिकाणी फ फ्लरिश झालेला आहे, वाढलेला आहे, तो त्यामुळे आपण काही मोठे रिटर्न्स लॉंग टर्ममध्ये एक्सपेक्ट नाही करू शकत, पण शॉर्ट टर्ममध्ये डेफिनेटली तुम्हाला एक चांगला बेनिफिट ह्या ठिकाणी कंपनी देऊ शकते. ओके, अगेन ही कोणती बाईंग रिकमेंडेशन नाही आहे, कारण बघा मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार ह्या ठिकाणी नाही आहे. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much all of you.